श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली. आज आपण चाणक्य नीतीचे काही नियम बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होईल. मनुष्य स्वतःचं कर्म करून त्याचे फळ भोगतो, तोच जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो आणि तोच या फेऱ्यातून मुक्तही होतो. आपल्या कर्माचे उत्तरदायी आपणच असतो. कर्म माणसाला परमेश्वराने सदविवेकबुद्धीने दिले आहे, त्यामुळे त्याला चांगले आणि वाईट कर्म कोणते हे नीट समजते. चांगले कर्म केल्यास आत्म्याची उन्नती होते आणि वाईट कर्म अधोगती होते. नोकरीत ज्याप्रमाणे प्रमोशन किंवा डिमोशन असते त्याचप्रमाणे हे असं कार्य करते. कर्मफल म्हणजे काय? 84 लक्ष योनीतून आत्मा भ्रमण करतो असे समजले जाते. क्रियाशील राहून चांगले कर्म करत गेल्यास तो पुढे चांगले जीवन मिळवतो, पुढील योनीत जन्म घेतो. उदाहरणार्थ अमिबा ते माणूस. सर्वात शेवटी त्याला मानव जन्म मिळतो, तो अत्यंत दुर्लभ आहे. सत्कर्म केल्यास मनुष्य जन्माचे सार्थक होते व चारही पुरुषार्थ म्हणजेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष व्यवस्थित पार पाडल्यास तो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो, त्याला मोक्ष मिळतो, तो परतत्वात विलीन होतो, त्याला परमसुखाचा लाभ होतो. याच्यावरून असा बोध होतो, मनुष्य जन्मताच त्याला मोक्षप्राप्तीची संधी मिळते. कर्म करताना चुका झाल्यास त्याची फळे ही मनुष्याला या जन्मातच भोगावी लागतात. म्हणून सत्कर्मी करत राहिल्यास मनुष्य जीवनाचे सार्थक होते, मोक्षाची प्राप्ती होते. कृत कर्म कदापि न नश्यति, गीता म्हणते. त्यामुळे मागे जायचे की पुढे जायचे ते आपणच ठरवायचे असते. कारण मनुष्याला पुनर्जन्म मिळतो तो चुका सुधारण्यासाठीच असे मानले जाते. कर्जबाजारी पिता, व्यभिचारिणी माता, सुंदर पत्नी आणि मूर्ख पुत्र हे मनुष्याचे शत्रू असतात. विशिष्ट परिस्थितीत आपलेच माणसे शत्रुवत भासतात. कर्जबाजारी पिता. पिता हा पुत्रासाठी दाता असतो. मृत्यूनंतरही तो आपली संपत्ती, नावलौकिक, धन, चांगले संस्कार मुलांसाठी ठेवून जातो. परंतु जो पिता अविचारी असतो, कर्ज काढून सण साजरे करणारा असतो, तो शेवटी मुलाला कर्ज फेडण्यासाठी मागे ठेवूनच जातो. असा पिता हा शत्रूप्रमाणे त्रासदायक ठरतो. व्यभिचारिणी माता. माता ही ममतेची मूर्ती असते. मुले बाळे झाल्यानंतर ती माऊली केवळ त्यांचाच विचार करते. परंतु माता जर समाजमान्य नसलेला व्यभिचार करत असेल, परपुरुषाबरोबर गैरवर्तन करत असेल तर ती कुलकलंकिनी तर बनतेच आणि मुलालाही अत्याधिक मानसिक यातना देते. अशी स्त्री मुलांची वैरिणीच ठरते. सुंदर पत्नी. काही अति सुंदर व्यक्ती या अभिमानी असतात.
एखादी रूपवर्गी मग पतीची हेटाळणी, अवहेलना करते, त्याचा पदोपदी अपमान करते. पतीची उपेक्षा करणारी पत्नी शत्रूच समजावी. अशी पत्नी पुरुषालाही भुरळही पाडू शकते, व्यभिचारी बनते. मूर्ख पुत्र. विनयी, आज्ञाधारक, समंजस, बुद्धिमान पुत्र कुळाचा गौरव वाढवतो, नाव उज्ज्वल करतो. मात्र मूर्खपुत्र काहीतरी उलटसुलट कामे करून पित्याला बदनाम तर करतोच, शिवाय अडचणीतही आणतो. अशा पुत्राने वर्तन हे शत्रुवत होय. पिता, माता, पत्नी, पुत्र या व्यक्तीच्या कुटुंबातील अतिशय जवळच्या व्यक्ती असतात. त्याचपासून व्यक्ती सुखा समाधानाची इच्छा करते. पित्याकडून धन, मातेकडून प्रेम, पत्नीकडून आदर आणि पुत्राकडून व्यक्तीला कर्तव्य दक्षतेची अपेक्षा असते. परंतु विचाराने उत्पन्न व खर्चाचा मेळ घालणाऱ्या, बचत करणारा पिता, पुत्रासाठी त्याग करणारी माता, सौंदर्याचा अभिमान न बाळगणारी पतिव्रता पत्नी आणि हुशार पुत्र हे केवळ प्रयत्नानेच मिळतात. यासाठी पुत्राने माता पित्याला विनयाने, प्रेमाने सन्मार्गावर ठेवावे. पुरुषाने सुशील कन्या वरावी व पुत्राला सुसंस्कारी शहाणे बनवावे. राजाला राष्ट्राचे, प्रजेचे परिणाम भोगावे लागतात. राजाच्या पापाचे फळ राजगुरूला भोगावे लागतात. स्त्रीने केलेल्या पापाचे फळे पतीला भोगावे लागतात, तर शिष्याने केलेल्या पापाची फळे गुरुला भोगावे लागतात. वरवर पाहता असे वाटते की कर्म एकाचे मात्र फळ दुसऱ्याला भोगावे लागते, पण तसे नाही. प्रत्येकाला ज्याचे त्याचे कर्मच त्याच्या कृत्यानुसार फळ देते. राजा. राज्यात प्रजा राजाविरुद्ध उठाव करीत असेल, दंगे, धोपे, जाळपोळ, लुटमार करीत असेल, क्रांतीची तयारी करीत असेल तर याचा अर्थ राजाने निर्णय चुकीचे आहेत. राजा प्रजेच्या हिताच्या, संरक्षणाच्या, कल्याणाच्या गोष्टी करत नाही, प्रजेला न्याय देत नाही. अशावेळी प्रजा राजाविरुद्ध कट करीत असेल तर त्यात काहीही नवल नाही. रशियातील क्रांती याचेच उदाहरण आहे. प्रजेच्या मनात खदखदणाऱ्या असंतोषाचा विस्फोट. राजा, सरकार त्यांच्याच कर्माची फळे भोगीत असतात. पुरोहित. राजपुरोहित हा राजाला नेहमी सन्मार्गावर ठेवण्याचे कार्य करतो. परंतु जर आपले काम व्यवस्थित करू शकला नाही, दुर्मती राजाची कान उघाडणी करण्याचा आपला अधिकार बजावू शकला नाही तर होणाऱ्या दुष्परिणामाचा धनी तोच ठरतो. पती हा स्त्रीचे सर्वस्व असतो. प्रसंगी तोच तिला चांगल्या वाईटाची जाणीव करून देतो. पण या बाबतीत जर तो कमी पडला किंवा चुकला तर पत्नी कुकर्माकडे वळण्याची शक्यता असते आणि तिच्या दुष्टकृत्याची फळे पत्नीसोबत पतीलाही भोगावे लागतात. गुरु आणि शिष्य. गुरु हा ज्ञानी असतो. आपल्या शिष्याला तो चांगले ज्ञान देऊन सत्कर्मे करण्यास प्रवृत्त करतो. परंतु शिष्य जर वाईट कर्मे करावयास लागला तर त्याची फळे गुरुलाच भोगावी लागतात. जसे कौरवाचे दुष्टकृत्याची फळे गुरुश्रेष्ठ द्रोणाचार्यांना भोगावी लागली. त्यांना आपल्या लाडक्या आदर्श शिष्याबरोबर म्हणजेच अर्जुनाबरोबर लढावे लागले आणि आत्यंतिक मनस्तापबरोबर मरणही पत्करावे लागले. स्वतःच्या चांगल्या कृतीतून चांगला पायंडा पाडावा. जी कुणी अधिकारी किंवा वरिष्ठ व्यक्ती असते तिच्यावर नेहमीच तिच्या हाताखालील सर्वांच्या हिताची जबाबदारी असते, कारण या दुय्यम व्यक्तीच्या दुष्कर्माची फळे शेवटी त्याचेच नावे लिहिलेले असते. त्यामुळे जबाबदार अधिकाऱ्याने नेहमीच सावधान राहून विचारपूर्वक निर्णय घ्यावे. लोभी व्यक्तीला धनाच्या सहाय्याने, अहंकारी व्यक्तीला हात जोडून, मूर्खाला त्याच्या इच्छेनुसार वागून आणि विद्वान व्यक्तीला सत्य परिस्थिती सांगून वश करता येते. प्रत्येकाला अनुकूल करून घेण्यासाठी वेगवेगळा व्यवहार करावा. लोभी मनुष्य जर असेल तर लोभी माणसाला नेहमीच पैशाचा हाव असते. कितीही धन मिळाले तरी त्याला अजून पाहिजेच असते. म्हणून अशा माणसाला अनुकूल बनवण्यासाठी पैसे द्यावेत. गर्विष्ठ मनुष्य स्वबळाचा, धनाचा, सौंदर्याचा, बुद्धीचा कशाचाही अभिमान बाळगणाऱ्या व्यक्तीला मनवणे कठीण असते. अशा वेळी त्या व्यक्तीपुढे हात जोडून म्हणजेच नम्र होऊन स्तुतीसुमने उधळून त्या व्यक्तीला खुश करता येते. मूर्ख मनुष्य. मूर्ख मनुष्य काही समजावून सांगण्यात पात्र नसतो. त्याच्या डोक्यात काही शिरतच नाही. परंतु त्याच्या इच्छेनुसार वागल्यास, त्याच्या कलाकलाने घेतल्यास तो सांगितलेले ऐकतो. विद्वान व्यक्ती. हुशार माणसाला खरी परिस्थिती सांगितल्याने, आपली इच्छा प्रदर्शित केल्याने, आपली अडचण सांगितल्याने तो समजून घेतो व सहकार्य करतो. यावरून असा बोध निघतो, समोरचा माणूस पाहून आपले वर्तन ठेवावे, दुसऱ्याचे अंतर जाणावे आणि तसेच वागावे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून छानशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.